कुठला मेनू असेल बरं? अंदाज लावू शकता का? नाही. चपात्या झाल्या आहे आणि ताट घेतलं आहे मस्तपैकी वाढून आणि जेवण करायचं आहे.
हम्म. लागली ती का?
लिंबू, लोणचं, कांदा अशा पद्धतीने.
सवय असल्या.
तर मग मित्रांनो, आजचा मेनू जरा अलगच. खोबरा आणि त्याचबरोबर कांदा घेतला आहे कट करून. आज तुम्हाला विचार पडला असेल की कुठला मेनू बनवत असेल बरं, आणि खोबरं वगैरे पेस्ट त्याची करायची आहे.
त्यांचे आले असं वाटते.
त्या अनुषंगाने आपण बघत आहोत लसूण वगैरे पण घ्यायचं आहे आणि इकडे कढई वगैरे लसणाच्या पाकळ्या हळूहळू सोलणं झाल्या आहेत. तर मग मित्रांनो, आज आपण मेनू बनवत आहोत वांग आणि ते वांग मसाला वांग. तर मग अशा प्रकारे घेतला आहे कढई आणि आज आपण बनवू मस्तपैकी वांग्याची भाजी मसाला. आणि सगळं खोबरं वगैरे मस्तपैकी आपण त्याला काय म्हणता येईल त्याला भाजून घेऊ. आणि ते झाल्यानंतर आता हे मसाले वगैरे तुम्ही बघू शकता की खोबरं आपलं चांगल्या पद्धतीने झालं आहे भाजून. खोबऱ्यानंतर आपण एक एक पदार्थ कांदा भाजून घेऊ. आता तुम्ही बघू शकता की कांदा आपण टाकत आहोत भाजायला. मित्रांनो, लसूण भाजत नसतात हे मला <laughs> आत्ता आत्ता माहीत पडलं. असो, लसूण आपण भाजणार नाही, कांदा आणि त्याचबरोबर आपल्या खोबरा याचे पेस्ट करणार आहोत आपण.
तिला कोणी उघडत नाही.
आणि लसूण आपण एक खलबत्त्यामध्ये कुटून त्याच्यामध्ये वेगळा टाकणार. जर आपण त्याची पेस्ट केली तर त्याला चांगला असा लाल कलर येत नाही. आता इकडे आपण तुम्ही बघू शकता की कोथिंबीर मस्तपैकी बारीक बारीक करून घेत आहोत आणि बारीकच पाहिजेत. हे तुम्ही बघू शकता छान पद्धतीने कोथिंबीर इकडे बारीक होत आहे. आणि मग आपण घेऊ मस्तपैकी गोळा करायला. आता तुम्ही बघू शकता की तेवढ्या वेळेमध्ये इकडे आपला कांदा भाजून झाला. आता त्यानंतर आपण
कोण्या ठिकाणी? ह्या बाय म्हणता तिले बाबा.
तेल टाकून वांग वांगे वांगी. आता तुम्ही बघू शकता की बारीक बारीक वांगे आणले. आता तुम्हाला मसाला वांग्यासाठी असे बारीकच वांगे पाहिजेत, एकदम बारीक म्हणजे बारीक. एक साधारणतः 5-6 वांगे घेतले, त्याला आपण व्यवस्थितरित्या कट करू. आता कट करण्याच्याही वेगवेगळ्या पद्धती असतात. ही पद्धत बेस्ट आहे की एकाचे 4 आणि मागून थोडासा हे ठेवायचा. तर तुम्ही बघू शकता की मी त्याच्यामध्ये आतमध्ये अळ्या बघावं लागतात, त्यासाठीच हे चांगल्या पद्धतीने कट करत आहोत. आणि अळ्या काही एकाही वांग्यामध्ये नाही. त्यास आधीच मी बोललो होतो, ज्याच्याकडून मी भाजीपाला घेतला ते बोलले पुढच्या रविवारी सांग, सॉरी गुरुवारी, पण असो कुठल्याच इथे आता छान पद्धतीने वांगे आपले कट करून झालेत, त्यांना एकदा धुवून काढू.
तिला माहित नाही कोणते मावशी परत. सकाळी.
आणि इकडे धुण्याची प्रोसेस, त्याचबरोबर इकडे आपण थोडासा कोथिंबीर टाकला, हळद टाकली आणि त्याच्यामध्ये आपण हे वांगे शिजण्याकरता ठेवून देऊ.
हे गोळ्यानं काढून घेतो.
आणि इकडे आपले मस्तपैकी छान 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 वांगे होत राहतील, तोपर्यंत तिकडे आपण गोळा बनवून घेऊ. आता तुम्ही बघू शकता की हळदीमुळे चांगला त्याला पिवळा पिवळा रंग आला आहे आणि मस्तपैकी आता याला एक वरती झाकण ठेवून देऊ.
बस दोन टाका. चालते.
एक नंबर.
लहान होत नाही हो.
थोडं मीठ टाका, नाहीतर मीठ त्याच्यामध्ये जाणार नाही. आणि ठेवू त्याच्यावरती झाकण आणि मग बाकीची प्रोसेस घेऊ करायला. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करून टाका मित्रांनो. असो, इकडे आपण गोळ्यासाठी हे साहित्य घेतलं आहे, त्याचा एक मस्तपैकी गोळा बनवून घेऊ. चला, मिक्सरमधून आपण गोळा पण मस्तपैकी बनवून घेतला आहे. इकडे वांगे बघितले तर वांगे पण मस्तपैकी शिजलेत. आणि इकडे आपण मग मिरची पावडर आणि लसूण यांना बारीक एकदा कुटून घेऊ. हे असेच वापरतात मित्रांनो, जर तुम्ही तिकडे तसे वापरले तर मग त्याला लाल रंग येत नाही, त्यामुळे मग आपण असेच वापरू. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकावं लागेल आणि तो त्या गोळ्यामध्ये मिश्रण टाकावं लागेल. आता आपण वांगे झालेले एका प्लेटमध्ये काढून घेऊ चांगल्या पद्धतीने आणि मग याच्यामध्ये थोडंसं तेल टाकू आणि तेल टाकल्यानंतर तुम्ही बघू शका की आपण गोळा हा त्याच्यामध्ये ओतून टाकू. गोळा झाल्यानंतरच आपण मिरची पावडर टाकणार आहोत. जर मिरची पावडर आधी टाकली तर मग सगळा घोळ होऊन जातो, मिरची पावडर जाते जळून. तर तुम्ही बघू शकता की आधी आपण मिरची पावडर ओली केल्यामुळे टाकत आहोत. जर ओली केली नसती तर आपल्याला ते मागूनच टाकावं लागले असते. असो, त्यानंतर आता हा गोळा छान पद्धतीने मस्त होऊ देऊ. एक 2 ते 3 मिनटं हे मिश्रण झाल्यानंतर आपण गोळा टाकणार आहोत, हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे. आणि तुम्ही आता बघू शकता की मस्तपैकी त्याला होण्याच्या मार्गावर आहे तो. त्यानंतर आता याच्यामध्ये गोळा टाकून देऊ. तो गोळा मस्तपैकी एक 2-3 मिनटं होऊ देऊ आणि त्यानंतर मग आपली मस्तपैकी भाजी रेडी होईल.
तर रोज रोज दोन एक दिवस आड.
त्याआधी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आता तुम्ही बघू शकता की आपण छान पद्धतीने तो गोळा झाला आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक 2-3 मिनिटांनी वांगे टाकून म्हणजे आपली प्रोसेस होऊन जाईल. तर म्हणजे अवघ्या 10 ते 15 मिनिटामध्ये स्वादिष्ट म्हणजे स्वादिष्ट अशी भाजी तुम्ही बनवू शकता.
ते बरोबर, हे बी बरोबर समजते थोडं काय म्हणावं लागतं. मुद्दाम करतो ते.
एकटे आहात अशी मस्तपैकी भाजी बनवा आणि होऊन जाऊ द्या जलवा. आता थोडंसं मीठ वरून टाकलं आहे आणि हे फोडी आपण त्याच्यामध्ये ॲड करून देऊ. आणि तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने त्याला उकड्या येऊ देऊ आणि मग आपलं ताट घेऊ मस्तपैकी आणि बसू जेवण करायला.
आता सोमवार पण देता का मग असं हे असं आहे.
तर मग मित्रांनो, तुम्हालाही लागले असताल भूक, मग बसा, वाढलंय ताट एक नंबर. लिंबू, कांदा आणि लोणचे.
लागली की काय?
आहा हा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you once again.
सवय असल्यासारखं.